नमस्कार मंडळी, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी इथं दोन Kakdi घेतलेले आहेत, दोन्ही साईडून कट करून घेतले आणि अशा किसणीच्या साहाय्याने याला किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं लहान किंवा मोठ्या किसणीचा दो वापर करू शकता. तर इथं बघा दोन्ही Kakdi आपल्या किसून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण इथं मी तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही किसून घालायच्या आहेत. तुम्ही लसूण ठेचून घालू शकता किंवा इथं आलं लसूण पेस्टही वापरू शकता. खूप कमी साहित्यात आपला खूप छान असा नाश्ता तयार होणार आहे. तर इथं बघा लसूण आपला पूर्ण किसून झालेला आहे. हे आपण आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर काकडीमध्ये पाणी असतं, त्यामुळे किसल्यानंतर त्याला पाणी सुटतं. इथे एक मी हिरवी मिरची घेतलेली आहे, तर ही मिरची तिखट आहे त्यामुळे मी एकच वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ही मी मिरचीही मी किसून घेते बारीक, किंवा तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता. तुम्ही काकडीपासून कोणता पदार्थ बनवता कमेंट करून सांगा. तर इथे मी ॲड करते एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि इथं एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याची चव याच्यामध्ये खूप छान लागते. आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर काकडीला पाणी सुटतं, मीठ टाकल्यामुळे अजून थोडं त्याला पाणी सुटतं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत एक वाटी गव्हाचं पीठ. सोबतच इथं आपण ॲड करतोय चार चमचे बेसन पीठ. तर बेसनमध्ये मुळे ह्याला थोडासा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे मी इथं बेसन ॲड केलेलं आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी काकडीच्या पाण्यामध्ये ह्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर आपण आपल्याला लागेल तसं एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण आपल्याला खूप पातळ किंवा खूप जास्त घट्ट नको आहे, तर त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी करून आपल्याला ॲड करायचं आहे. तर हा पदार्थ खूप टेस्टी लागतो, खूप मस्त लागतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि recipe आवडत असेल तर लाईक करा आणि आपल्या अशाच recipe पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे जवळजवळ मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे आणि हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथं बघू शकता आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सी याची बघू शकता, इतपतच हे बॅटर आपल्याला पातळ करायचं आहे. तर बघू शकता.
तर मी इथं आपला रेग्युलरचा चपातीचा तवा असतो तो घेतलेला आहे. गरम झाला की त्याच्यामध्ये एक चमचा तेल सोडायचं. बॅटर प्रत्येक वेळेस मिक्स करून घ्यायचं. तव्याच्या साईडून बॅटर आपलं घालायचं आणि हलकंसं पसरवून घ्यायचं. तर इथं तुम्ही नॉनस्टिक तवाही यूज करू शकता. तर गॅस कमी करायचा आणि दोन ते तीन मिनटं आपण याला एका साईडने भाजू द्यायचं आहे. ह्याच्यात गव्हाचं पीठ आहे त्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे लवकर पलटण्याची घाई करायची नाही. नाही आणि हे थिरडे खूप मऊ असतात, त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे छान खालून भाजू द्यायचं आहे दोन ते तीन मिनिट आणि त्याच्यानंतरच आपल्याला याला पलटी करायचं आहे. तर साईडने आधी कडा सैल करून घ्यायच्या आणि त्यानंतर याला पलटायचं आहे. दुसऱ्या साईडनेही आपल्याला दोन ते तीन मिनिट याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान आपले थिरड्याला कलर आलेला आहे, मस्त असा. दोन्ही साईडने आपलं थिरडं छान असं भाजलेलं आहे. टेस्टलाही खूप छान लागतं, खूप सॉफ्ट आणि खूप छान असे होतात हे थिरडे. तर recipe नक्की ट्राय करून बघा आणि आवडले असेल तर कमेंट करून सांगा. तशाच प्रकारे आता आपण दुसरंही थिरडं बनवून घेऊयात. थोडंसं तेल घालायचं आणि बॅटर साईडून पसरवून घ्यायचं आणि मंद आचेवर याला दोन ते तीन मिनिट छान असं भाजू द्यायचं. खालच्या साईडने छान असं ब्राऊन कलर आला आणि वरून थिरडं आपलं कोरडं दिसायला लागलं की मग याला पलटवायचं. पलटवताना खूप स्लो करायचं कारण हा एकदम सॉफ्ट बनतात थिरडे. तर पहिला कडा लूज करून घ्यायच्या आणि याला उलटवून घ्यायचं. दुसऱ्या साईडनेही याला दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि आपले काकडीचं थिरडं तयार आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे, खूप छान मस्त झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. Thank you.